नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण नवीन पदार्थ पाहूया, हिरव्या वाटाण्याचे कटलेट. चला मग आज तुमच्यासाठी अजून एक नवीन पदार्थ घेऊन आलेली आहे. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, मग ह्या दिवसात वाटाणा भरपूर असतो ना, मग चला मग तुमच्यासाठी आज वाटाण्यापासून तयार होणारी एक नवीन रेसिपी दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. हे पावशेर वाटाणा घेतला होता, तो मी सोलून घेतलेला आहे. हा वाटाणा, हे शिजवलेले बटाटे आहेत, कोथिंबीर, हळद, एक चमचा हळद, आलं लसूण मिरची पेस्ट ही, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू. आता हे वाटाणे आपण मिक्सरमध्ये चालू बंद असा भरड भरड वाटून घेऊया, चालू बंद करून करून. आणि हे शिजवलेले बटाटे सोलून आपण साल काढून घेऊ आणि मॅश करून घेऊयात. चला तर मग मी मिक्सरमधून वाटाणे काढून घेते. हे पहा, मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे अशा पद्धतीनं. आणि हा वाटाणा असा भरडा भरडा जरासा वाटून घेतलेला आहे, मिक्सरमधून काढलेला आहे असा. चला तर मग आपण पुढची प्रोसेस करूया. पहिल्यांदा मी हळद टाकून घेते, अर्धा चमचा हळद टाकते, चवीनुसार मीठ आणि हे आलं लसूण आणि मिरची पेस्ट. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते. आणि हे अर्ध लिंबू त्यामध्ये पिळून घेत आहे. आणि आता हे वाटाण्याचं मिश्रण मी ह्यामध्ये टाकत आहे. आता ही हे मी सर्व एकत्र करून घेते. हे पूर्ण एकजीव होईपर्यंत असं एकत्र करूया. तर पहा, हे मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊया. मी पहिल्यांदा गॅसवर तवा ठेवते, गॅस चालू करते आणि मी हाताला तेल लावून घेते जराशी. आणि हे पहा असे हे पहा मी असं गोल करून घेत आहे, म्हणजे असे कटलेट टाईप. आपण वाटाणे कच्चेच घातलेले आहे. आता आपण ह्याला फ्राय करणार आहोत, त्यामुळे वाटाणे शिजून जातील. लहान मुलांना खूप आवडतो हा पदार्थ. हे आपण असे कटलेट करून घेतलेले आहे बघा. चला मग आपण तव्यावरती तेल सोडून घेऊया. इकडे तवा तापलेला आहे. हे बघा तेल टाकून घेतलेलं आहे. आता ते तवा तापला आहे, तेल पण गरम झालेलं आहे. चला तर मग एक एक सोडून घेऊ आपण. लहान मुलांसाठी पौष्टिक मस्त आहे. असे वाटाणे खात नाहीत लहान मुलं, म्हणून त्यांच्यासाठी हा. चला मग आपण जरा पलटून घेऊया आपण ह्याला. हे पहा मस्त असं पलटला जाते. जर का हे तेलात सुटत राहिलं तर मग तुम्ही ह्यात तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ ॲड करू शकता. असं कड खरपूस रंग येईपर्यंत असं परतून घ्या, मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत. हे पहा मी पलटून घेतलेलं आहे. इकडे मी अजून बनवत आहे. बघा आता हे दोन्ही बाजून लालसर रंगावर आपण परतून घेतलेलं आहे, फ्राय फ्राय करून घेतलेलं आहे, कमी तेलात वापर. आता हे झालेलं आहे, त्याला आपण खाण्यासाठी तयार झालेले आहे हिरव्या वाटाण्याचे कटलेट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा.